नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या गावाकडील जीवन या यूट्यूब चॅनलवरती. आम्ही आज आलो इथं मका सोलत्यात, त्याच्यामुळं आम्ही आलतो येडा घालायला. आताच आमचा देवबाप्पा झाला, मग म्हणलं आम्ही लहानच नाही यावं म्हणून आलो. तुमचं झालं का चहा पाणी? इकडे बघ बाबू, चहा पाणी झालं का म्हणाव? चहा पाणी पाणी झालं? तुमचं झालं का?
मामा.
कुठे आहे तुझी मामा? तिकलं. हाय. काय टिकी नाही काढायची, नाही काढायची. उयू उयू आयु. बबली आहे माझी, बबली बबली. हाय. मी म्हण की मी मी अयो अयो वाकडं धावू नाही की. चालली मका सोलायची. आमची मका लई खराब व्हायला लागली, काय जा टाईमच भेटला नाही आम्हाला ते सोलायला. आमच्या इकडं नव्हती ना घरी लग्न तिकडं, त्याच्यामुळं लय गोंधळ झाला. मका तर सोलायचा लय वेळ गेला, त्याला बघायला झालं नाही, त्याच्यामुळं थोडीशी लागली खालनं खालनं खराब व्हायला. ते ओली कणसं गुरांना आणलेली, त्याच्यामुळं ती थोडीशी खराब होऊन झाली होती. या तिथं बघा पोरांनी बोरं का ते पोरांनी नाही पक्ष्यांनी बोरं खाऊन कशी टाकले ती. या म्हणलं यो विचार रानात तर काही जायलाच होई नाही, त्याच्यामुळं मग हिथंच फिरायला लागतंय आम्हाला, हिथंच काढायला लागतं या, गहू बिहू बघायला लागतं या, आमच्या बबलीला फिरवायला लागतं या, बबलीला आमच्या लय फिरायला लागतं. तुमचं काय चाललंय काय नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि ह्या दोन चार दिवसात तर मी कमेंट पण वाचल्या नाहीत, आणि जेवढ्या मला दिसतील ना तेवढ्या लाईक केलेत पण बरं का, तसं विसरले नाही मी. ज्यांच्या ज्यांच्या दिसल्या त्यांच्या सर्वांच्या लाईक केलेत, काहींना दिले उत्तर काहींना नाही दिले, तर सर्वांचं मनापासून आभार. खूप छान सपोर्ट करताय, असा सपोर्ट कायम ठेवा. आणि आपले मोठे व्हिडिओ पण बघा, आणि काय आवडतो नाही आवडतो ते सांगा, आपण चेंज करूया. आणि महत्त्वाचं म्हणजे शेअर पण करा प्लीज. माझं गावाकडचं जीवन कसं असतं तुमच्याशी शेअर करते, तर तुम्ही पण शेअर करा प्लीज. हा ना गं बाबू, बस खाली खाली बसा. हिला दिलं तर काल 1.5 वर्षाचं इंजेक्शन, त्याच्यामुळे तिच्या दुखत होती पायाने एक हात दुखत होता, तर लय त्रास दिला तिने काल. आज चांग खेळते जरा बऱ्यापैकी, नाहीतर लय येड्यावानी करत होता. आणि एकदा मोबाईल हातात घेतलं की ती व्हिडिओ संपल्याशिवाय मला सोडत नाही. अशी माझी लाडू आहे, तिला लय आवडतो व्हिडिओ. हा का ना गं बाबू, हो का कशी करते, लय हुशार बबली माझी.
इकडं बायका पण आलत्या गवत न्यायला, म्हणून म्हणलं यावं इकडं बघून कोण आहे काय. मला दिसलं नाही लांबनं, म्हणलं बघावंच काय, कधी कुणाचं काय नेतं काय सांगता येत नाही त्याच्यामुळं. आणि हे सगळीकडेच असते, त्याच्यामुळं आलते इकडं बघायला. आणि काय होतं माहिती आहे का, संध्याकाळचं एकदम फ्रेश वातावरण आणि व्हिडिओ पण लई छान दिसते ते, त्याच्यामुळं म्हणलं संध्याकाळचंच काढावं, संध्याकाळचंच काढावं व्हिडिओ म्हणून घेतला आता काढाय. खरंच कसं म्हणजे छान दिसतं ना थोडंसं. आणि शिरवाळ पडतंय, ऊन नाही लागत, चमकत नाही, काय नाही, लय भारी दिसतंय का नाही. ते बघा साहेब कसं उठल्या त्या, तिकडं कंस सोलते ते, घरी असतं की नाहीच बसत ते, बसायचं म्हणजे चान्सच नाही बसायला, घरचं काम खूप पडतंय सारखंच. अय्यो कसा कालवा करते बबली माझी
बाबा
बाबली.
बाबा.
त्याच्यामुळं मग ते बसले होते कंस सोलायला. काय वेळ गेला 1 वाजेपर्यंत. आमची मशीन म्हणजे मकाची मशीन आहे ना, भरडायची मशीन आहे आमची, तर त्याचे बेरिंग वगैरे काहीतरी गेलं त्या बसवून त्याला ग्रेस वगैरे केलं त्यांनी. आणि ते ग्रेस वगैरे करण्यातच त्यांचं 1 वाजले जेवायला आपण दोघांना. मग जेवण झालं की त्यांचं आता हे काम चाललंय पेटवायचं ते कणसाची कोंबड्या <laughs> काय म्हणतात काय माहिती, आणि ते सोलायचं पण चाललंय. तर तुमचं काय चाललंय काय नाही आमच्याशी शेअर करा, आम्ही पण तुमच्याशी करतोय का नाही. आणि आमची बबली पण तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. ए बबली पडशील की पुढं, अयो काय वरडते ग. हंबा हंबा हाक मार हंबाला, हंबा अयो अयो खोक्या येतोय आमच्या बबलीला, खोक्या येतोय. ते कंसाचं ते जाळाचं चाललंय, सगळा धूर सोडला माणूस व्हिडिओ काढायला बसले की लय आहे तर का, असू द्या काय नाही अडचण, सोडू द्या. झालं माझा आता व्हिडिओ काढायचा. <laughs> त्यांना तिथं बसायला जागा पुरत नसेल त्याच्यामुळे त्यांनी घेतलंय बरं का ते पेटवायला. आणि ते मग जागा झाली की परत पुढं पुढं सरकायला येतं, मागं कंस टाकायला येतात ना. आणि असा कसा ढीग घातल्यामुळे थोडंसं खराब व्हायला लागलं आहे, दुसरं काय नाही. आम्ही गेल्या वर्षी कसं तिकडूनच सोलून आणली होती ना, आणि ह्या वर्षी त्या मकाचं भोत करण्यासाठी आम्ही तिथंच मोडले ना, तसेच घरी आणून टाकले आणि सोलायलाच झालं नाही. इकडं 15 दिवस इकडं लग्नाचं, परत ह्यांचं काम, परत रानात पेरण्या बिरण्या सगळ्या, त्याच्यामुळं काय झालंच नाही, असं झालं आहे, दुसरं काय नाही. आणि त्याच्यामुळे ते खराब व्हायला लागलं. आणि मला टाईम नाही भेटला रानात यायला, बबलीची मम्मा बबली नव्हती घरी, तर घरीच थांबायला लागत होतं ना, त्याच्यामुळं मग राहिलं आहे. हे काय सगळा राडा पडला, आता ती सगळंच काढायचं. तर उद्यापासून सगळं क्लिअर झालं, उद्यापासून येणारच आहे मी पण. लवकर उठायचं म्हणजे पटकन उरकल ना. आता ते सगळं आवरायचं पेटवलं बघा तिकडं.
बाबा
बाबा मी व्हिडिओमध्ये आहे बघा. बाबा बाबा हाक मार बाबांना, तो बाबा आलं आलं का ग बाबा?
मामी बाबा आले का? तर चला बाय बाय. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले गावाकडचे व्हिडिओ शेअर करा, शेअर करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका प्लीज. तर चला बाय बाय, भेटूया उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओत दुसरं काहीतरी एक <laughs> गोष्ट नवीन घेऊन. आज दाखवायची होती पण ते काय झालं माहिती आहे का, ते गेलाय कुठंतरी भैया आमचा, त्याच्याच काहीतरी आहे, उद्या दाखवते. तर एक्साइटिंग असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, उद्या काहीतरी नवीन आहे. तर चला बाय बाय, सी you, सर्वांना शुभ संध्याकाळ.